बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या मागण्यांना कुणाचाही विरोध नाही. त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे, त्यामुळे त्यांनी न्यायालयानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं. तसंच गणेशोत्सवासारखा मोठा सण सुरू आहे, त्यामुळे त्यांनी सहकार्य करावं आणि ते निश्चित करतील असा विश्वास राज्याचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला.
विरोध नाही, त्यांच्याशी बोलणी चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये कोर्टाने जे निर्देश दिले आहेत त्याचं पालन मनोजदादांनी करावं अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. कारण शेवटी हा गणपतीचा सण आहे आणि तो आनंदाने साजरा झाला पाहिजे, तर थोडंसं सहकार्य त्यांच्याकडून सुद्धा अपेक्षित आहे आणि ते करतील याची मला खात्री आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल सुद्धा त्यांनी अपशब्द काढले आहेत, कसं बघता?
नाही, हे खरं तर चुकीचं आहे. त्याच्याबद्दल त्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे आणि त्याच्यावर फडणवीस साहेबांनी त्याचं उत्तरसुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा विषय आता संपला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
हलू नको पडी हलू नको.
झालेला प्रकार अत्यंत दुर्दैवी होता आणि असा प्रकार महाराष्ट्रामध्ये घडता कामा नये अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.